जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि श्रमिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी वृत्तपत्राचे जनक बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली आणि यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जिल्हा मराठी पत्रकार संघ, श्रमिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात मराठी वृत्तपत्राचे जनक बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ पत्रकार स. सो खंडाळकर आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद काकडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठी वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील सर्वात पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. यावेळी असंख्य पत्रकार, छायाचित्रकार बांधवांनी उपस्थित राहून अभिवादन केले. यामध्ये देव शेजूळ, राम शिंगारे, प्रमोद अडसूळ, राम वायभट, सुनील कछवाह, LV Bidwe, Prakash Lagade, Amol Mhaske, Shantilal Gaikwad, Abhijit Hirap, Avinash Nalawade, Sarode, Marathwada वृत्तपत्र छायाचित्र संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र नागरे, इरफान खान, उमाकांत वैद्य, सुनील थोटे, गणेश गाडेकर, नवनाथ मंडलिक, कमेश कासकरे, उमेश कदम यांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी आपापल्या शहरात आणि तालुक्यात ठिकठिकाणी पत्रकार दिन साजरा करावा असे आवाहन जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे.